भारतीय संविधानाचं जे हस्तलिखित तयार करण्यात आलं त्याच्यामध्ये जवळपास नव्वद हजार शब्द आहेत. प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी कॅलिग्राफीने ते लिहिलेलं आहे. ही जी मूळ प्रत आहे हँडरिटन आहे, कॅलिग्राफीने लिहिलेली प्रत आहे. त्याकरता त्यांना सहा महिने लागले आणि नंदलाल बोस यांनी त्याच्या सजावटीचं काम केलंय. आणि सिंधू घाटीपासनं तर स्वातंत्र्याच्या चळवळीपर्यंत जे काही आपला इतिहास आहे या इतिहासाची आरेखनं ही या संविधानावर रेखाटलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि ही जी मूळ प्रिंट आहे ही हेलियम केसमध्ये आजही संसदेच्या लायब्ररीत ठेवण्यात आलेली आहे. खरं तर हे संविधान आपण स्वीकारलं ते गुलामगिरीची मानसिकता तोडून भारतीयत्व स्वीकारण्याकरता हे संविधान आपण स्वीकारलं. ब्रिटिशांचा क्राऊन निघाला आणि त्याची जागा अशोक चक्राने घेतली. हा महत्वाचा बदल या संविधानाने या ठिकाणी केला. आणि भारतीय समाज हा वेगवेगळ्या संस्कृतींनी ओळखला जातो. विविधतेतील एकता हे भारतीय समाजाचं वैशिष्ट्य आहे. ते वैशिष्ट्य अधोरेखित करणारं हे संविधान आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि म्हणूनच या निमित्ताने एकोणीसशे सोळा साली कोलंबिया विद्यापीठात एका अँथ्रोपोलॉजी सेमिनारमध्ये बोलत असताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, It is a unity of culture that is the basis of homogeneity. Taking this for granted, I venture to say that there is no country that can rival the Indian peninsula with respect to the unity of its culture. It is not only a geographical unity, but it has over and above all a deeper and a much more fundamental unity, the indubitable cultural unity that covers the land from end to end. आणि मला असं वाटतं की ही जी भारताची एक क्षमता होती, ही जी एक सांस्कृतिक एकता होती, तीच सांस्कृतिक एकता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विचारात घेऊन त्याला राजकीय एकतेमध्ये कसं परिवर्तित करता येईल हा प्रयत्न या संविधानाच्या माध्यमातून केला आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की या संविधानाची जी काही रचना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली आहे त्याच्यामध्ये आपलं जे समृद्ध राष्ट्रीय जीवन आहे त्या समृद्ध राष्ट्रीय जीवनाचं रिफ्लेक्शन त्यांनी करत असताना ज्या या समृद्ध राष्ट्रीय जीवनाला रूढी आणि परंपरा छेद घालत होत्या त्यांना संपवण्याचं काम देखील याच संविधानाच्या माध्यमातून त्यांनी केलं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आपल्याला या संविधानामध्ये सगळ्या गोष्टी पाहायला मिळतात, धर्मनिरपेक्षताही पाहायला मिळते आणि त्याचवेळी धार्मिक रीतिरिवाजांचं संरक्षणही याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं.
या संविधानामध्ये शाश्वत भारताचा आत्मा देखील आपल्याला पाहायला मिळतो आणि पर्यावरणाच्या प्रती शाश्वत दृष्टिकोन देखील याच संविधानामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. मानवी जीवनाच्या मुक्तीचा जो काही क्षण आहे तिथपर्यंत मानवी जीवनात ज्या ज्या गोष्टी घडतात त्या प्रत्येक गोष्टीला डिग्निटी मिळाली पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न करणारं हे संविधान आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. राजकीय व्यवस्था होती, सांस्कृतिक व्यवस्था नव्हती. सांस्कृतिक व्यवस्थेत दक्षिणेपासून उत्तरेपर्यंत आणि पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत भारत नेहमीच एक राहिला. आपल्या संस्कृती, आपल्या प्रथा, परंपरा, जे ज्याला सुप्रीम कोर्टाने हिंदू वे ऑफ लाईफ म्हटलेलं आहे, ज्याला सिंधू संस्कृती म्हटलेलं आहे, ही सिंधू संस्कृती ही भारतीय जीवन पद्धती, राजकीय नेते बदलले, राजकीय राजे बदलले, अनेक वेळा खंडखंडामध्ये भारताचं राजकीय नेतृत्व गेलं, पण समाज मात्र एक राहिला, त्यांच्या परंपरा एक राहिल्या, त्यांच्यातला पारस्परिक भाव एक राहिला. आणि म्हणूनच ही जी काही सांस्कृतिक एकता होती, ही सांस्कृतिक एकता ज्यावेळेस या देशावर राजकीय अशा प्रकारची व्यवस्था तयार करायची आहे, गव्हर्नन्सची व्यवस्था तयार करायची आहे, त्यावेळी त्या गव्हर्नन्समध्ये आपण एकसंघ कसे राहू शकू याचा विचार करणारं अशा प्रकारचं हे संविधान आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणूनच याच्यातली सगळ्यात महत्त्वाची काय असेल तर या संविधानाची उद्देशिका आहे, जी उद्देशिका अगदी कमी शब्दामध्ये भारताची नीती काय आहे, भारताचा विचार काय आहे, भारत कशा पद्धतीने चालला पाहिजे आपल्याला सांगते. आणि ती संवैधिका उद्देशिका ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगत नाहीयेत, ही भारताची लोकसभा किंवा संसदही सांगत नाहीये. हे कोण सांगताय? ही उद्देशिका सांगते आम्ही भारताचे लोक. ही उद्देशिका आपली आहे, भारताच्या लोकांची उद्देशिका आहे. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जा आणि संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता व एकात्मता याचं आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रती अर्पण करतोय.